भाषण करताना पुन्हा एकदा राष्ट्रवादीवर निशाणा साधलाय. दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत, फक्त नाटक करतायत, अशा प्रकारची टीका जी आहे ती त्यांनी केलेली आहे.
त्यांना काय ते नाट ते नाटक म्हणजे ते
सर इकडे.
ते स्वतः नाटक कंपनी आहेत, स्वतःच मिमिक्री आर्टिस्ट आहेत, कोणाचीही नक्कल करू शकतात, म्हणजे आर्टिस्ट आहेत, जन्मजात आर्टिस्ट आहेत. आता स्वतःचा पक्ष वाढवायचा सोडून दुसऱ्याच्या पक्षात काय चालू आहे हे कशाला बघताय? आणि आम्ही खुलेआम सांगतोय की ह्या आमच्यातनं गेलेल्या कोणालाही दरवाजा उघडणार नाही. आमचे सगळे दरवाजे आम्ही बंद करून टाकलेत. अहो, ज्या माणसाने एका विचारासाठी, धर्मनिरपेक्ष भारताच्या विचारासाठी आपलं घर तुटताना बघितलं आणि सांगितलं मी विचार मागे घेणार नाही, मी त्याच विचारावर राहीन, माझं घर तुटलं तरी चालेल, तो माणूस परत कसा जाईल आणि परत कसा घेईल? त्यांची दररोजची विधानं बघताय ना राज Sharad पवारांची. काल त्यांनी इशारा दिला की दादागिरी करू नका, माझं नाव Sharad Pawar आहे. हा फक्त एका आमदाराला नव्हता, दादागिरी कुठे कुठे चालू आहे ते सगळ्यांना माहिती आहे, त्या सगळ्यांना इशारा होता. Sharad Pawar अत्यंत जिद्दीने महाराष्ट्र जिंकायचा या हेतूने बाहेर पडलेत. तेव्हा राज ठाकरेंनी आपला पक्ष बघावा, मोळी बांधली आहे का चोळी बांधली आहे, आणि आपल्या पक्षापुर पक्षापुरतं मर्यादित राहावं. Sharad पवारांचं उंची आणि Raj Thackeray म्हणजे फारच
भोंग्याच्या मुद्द्यावर स्वतःला.
प्रश्न आहे. भोंगा आणि स्थिती सरकार आणि डरपोक ते त्यांचा प्रकार आहे. मला वाटतं कमीत कमी वर्षभरात पन्नास वेळा सी एम यांच्याकडे चहा पिले आणि पन्नास वेळा हे सी एमकडे चहा पिले, पन्नास वेळा डी सी एम यांच्याकडे चहा पिले आणि पन्नास वेळा हे डी सी एमकडे चहा पिले. तर चहा पिता पिता जर बोलले असते तर मजा आली असती ना. दाख म्हणजे हा दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत, त्यामुळे असल्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही. ते Raj Thackeray आहेत.